नमस्कार, Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची घटक चाचणीची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. ऑगस्ट महिन्यामध्ये जी काही आपली चाचणी होते त्या चाचणीसाठी ही प्रश्नपत्रिका आपल्याला उपयोगी ठरणार आहे. यासाठी मराठीचा अभ्यासक्रम आपल्या मराठीच्या अनुक्रमणिकेतले पहिले 5 धडे या ठिकाणी म्हणजेच भाग 1 आपल्याला या ठिकाणी गृहीत धरलेला आहे. त्या सिलेबसवर आधारित हे सर्व प्रश्न विचारलेले. त्यासाठी एक पाठ आपला निवडलेला आहे. त्यानंतर एक कविता आणि स्थूल वाचनासाठी पूरक वाचनासाठी जो काही पाठ असेल तो एक घेतलेला आहे. अशा 3 पाठांवर आधारित आपली ही चाचणी आहे. त्यानंतर व्याकरण घटकावर आधारित काही प्रश्न विचारलेले आहेत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली घटक चाचणी क्रमांक 1ची प्लेलिस्ट अवश्य बघा. त्याचबरोबर आपल्याला संपूर्ण मराठी विषयाचा अभ्यासक्रम करायचा असेल तर आपल्या चॅनलची इयत्ता दहावी मराठीची प्लेलिस्ट पहा. त्यात आपल्याला अतिशय सुंदर असे व्हिडिओ अभ्यासायला मिळतील. इयत्ता दहावी विषय मराठी घटक चाचणी 1 गुण 20. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा 2 गुणांसाठी. बघा, भाषेचा अनर्थ टाळण्यासाठी आवश्यक उपाय. उत्तर आहे योग्य अर्थाचे क्रियापद वापरणे, क्रियापदाशी संबंधित नामाला योग्य प्रत्यय जोडणे. दुसरं आहे मराठी भाषेची श्रीमंती, मराठी ढंगाचे शब्दप्रयोग आणि एकाच शब्दाच्या अनेक अर्थछटा. पुढचा प्रश्न, शब्दांची उत्पत्ती शोधण्याचे फायदे लिहा 2 गुणांसाठी. 1. भाषेतील गंमत जाणून घेता येते. 2. खूप नवीन माहिती मिळते. 3. आपल्याकडून भाषिक चुका होत नाहीत. 4. शब्द मनात पक्का रुजतो. प्रश्न चौथा, चौकटी पूर्ण करा. 1. मराठी भाषेची खास शैली वाक्प्रचार. 2. शब्दांचा अर्थ जाणून घेण्याचे साधन शब्दकोश. प्रश्न दुसरा, आकृत्या पूर्ण करा. 1. संत रामदासांनी विचार करून करायला सांगितलेल्या गोष्टी. अपकीर्ती सांडावी, सत्कीर्ती वाढवावी, सत्याची वाट दृढ धरावी. या पद्धतीने उत्तर आपण या ठिकाणी लिहायची. त्यानंतर पुढचा प्रश्न, पुण्यमार्ग सोडू नये.
कधीही करू नयेत अशा गोष्टी. पुण्यमार्ग सोडू नये, पैज किंवा होड लावू नये, कुणावरही आपले ओझे लादू नये, असत्याचा अभिमान बाळगू नये. या पद्धतीने 4 मुद्दे लिहायचे आणि 2 मार्क्स मिळवायचे. पुढची कृती, खालील गोष्टींबाबत कोणती दक्षता घ्यावी 2 गुणांसाठी. 1. आळस, आळसात सुख मानू नये. 2. परपीडा, परपीडा करू नये. 3. सत्यमार्ग, सत्यमार्ग सोडू नये. प्रश्न तिसरा, आकृत्या पूर्ण करा 2 गुणांसाठी. साहित्यिक गिरिजा कीर यांच्या साहित्याची वैशिष्ट्ये. 1. कथा, माणुसकीचे दर्शन घडते. कथा वाचकांना खिळवून ठेवतात. वास्तववादी चित्रणावर भर असतो. चरित्रे, प्रत्येक चरित्रात महत्त्वाचा विचार आहे. मुलांना आवडेल अशी हृदयाला हात घालणारी भाषा. आणि 3. महान लोकांचे कार्य समजावून तशी कृती करण्याची प्रेरणा. पुढचा प्रश्न, मधुचे कृत्य संवेदनशील मनाचे उत्तम उदाहरण आहे, स्पष्ट करा. उत्तर, आईवरील प्रेमापोटी मधु एका गृहस्थाचे पाकिट मारतो. पुढे पाकिटातील चिठ्ठी पाहून अस्वस्थ होतो आणि चोरलेले पाकिट परत करण्याचा निर्णय घेतो. त्याची ही वृत्ती संवेदनशील मनाचे उत्तम उदाहरण आहे. या पद्धतीने उत्तर लिहायचे. पुढचा प्रश्न 2 गुणांसाठी. पुढील वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. 1. व्यथित होणे, अर्थ आहे दुःखी होणे. वाक्यात उपयोग, लहान सहान अपयशाने व्यथित होणे अयोग्यच. दुसरं, कटाक्ष असणे, उत्तर आहे लक्ष असणे. वाक्यात उपयोग, सहलीच्या वेळी शिस्तभंग होऊ नये याकडे शिक्षकांचा कटाक्ष असतो. पुढचा प्रश्न, गटात न बसणारा शब्द लिहा. 1. कपाळ, हस्त, ललाट, भाल. गटात न बसणारा शब्द आहे हस्त. ऐट, डौल, रुबाब, चैन. गटात न बसणारा शब्द चैन. पुढचा प्रश्न, खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. पसरवलेली मोठी बातमी, खोटी बातमी. उत्तर आहे अफवा. दुसरं, समाजाची सेवा करणारा, समाजसेवक. चौथा प्रश्न, विरुद्धार्थी शब्द लिहा. 1. आपुलकी, दुरावा. आळस, उत्साह. त्यानंतर पाचवं, खालील शब्दांचे 2 स्वतंत्र अर्थ लिहा. वर, त्याचे 2 अर्थ आहेत, वरची बाजू आणि नवरा. ग्रह, त्याचा अर्थ आहे तारा आणि समज. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वीची मराठी विषयाची प्रथम घटक चाचणीची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.